सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण सप्तशृंगी ह्या देवीचं शक्तिपीठाचं आपण चरित्र, देवीचं चरित्र, व्रत, नियम आपण बघूयात. तर 3.5 पीठं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तर पहिलं माहूरचं माहूरवासिनी, दुसरं कोल्हापूर आहे आणि तिसरं तुळजापूर आहे आणि हे नाशिक जिल्ह्यामध्ये वणी या ठिकाणी सप्तशृंगी देवीचं अर्धपीठ आहे. तर हे 3.5 पीठाची माहिती तुमच्यासमोर मी मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करते. तर ह्या देवीला, ही देवी कुठं आहे आणि ह्या देवीचे व्रत कोणते आहेत, तर हे 51 पीठामधलं सुद्धा एक पीठ आहे असं मानलं जातं, अध्यात्म आपल्याला सांगतं. तर सप्तशृंगी देवी ही महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील वणी गावाजवळ पर्वतरांगेमध्ये एक जागृत असं शक्तिपीठ आहे. तर ते माता दुर्गेचं सुद्धा रूप म्हटलं जातं. आणि या देवीला मेन म्हणजे 18 हात आहेत आणि त्या 18 हातामध्ये आयुधे पण आहेत. आणि देवीवर म्हणजे गड आहे, त्या गड्या पायऱ्या आहेत, तर किमान 500 पायऱ्या आहेत वरती गडावर जाण्यासाठी. तर गडवरती 500 पायऱ्या पूर्ण करून आपल्याला वर जाऊन देवीचं दर्शन घेता येतं. तर आणि गाववरती 9 फूट उंचीची मूर्ती आहे सप्तशृंगी देवीची. आणि देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला रोग म्हणा, शोक म्हणा, संकट म्हणा, सगळं आपल्या जीवनातलं नष्ट होतं आणि मनशांती आपल्याला मिळते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय म्हणजे दर्शन नवरात्रात म्हणा किंवा शुक्रवारी आणि सप्तशृंगी देवीचा खास म्हणलं तर शुक्रवार मानला जातो. तर ते सप्तशृंगीचं देवीचं काय कोणी कोणी म्हणजे नवसायासुद्धा करतात. तर काय काय देवीला अर्पण करतात, तर लाल फेटा, देवीला लाल कलर खूप आवडतो सप्तशृंगी देवीला. तर कोणी लाल फेटा, नारळ, घागर असं देवीला अर्पण करतात. आणि महाराष्ट्रातील म्हणा सगळे ज्यांचे कुलदेवतासुद्धा सप्तशृंगी देवी खूप ठिकाणी आहे. तर ते पण तिथे येऊन पूजा आरती किंवा भोगी म्हणा, वार्षिक पूजा तिथे केली जाते ज्यांच्याकडे कुलदैवत आहे त्यांनी. तर काही काही अध्यात्मामध्ये असं पण सांगितलं की शिवपार्वतीची कन्या म्हणून म्हणतात, तर काही काही यांनी दत्तात्रेयची बहीण पण म्हणलेलं आहे. तर असं या सप्तशृंगीचं वणी या ठिकाणी 500 पायऱ्या वर चढून गेल्यानंतर गडावर तिथं गाभाऱ्यात आपल्याला 9 फूट उंचीची ही मूर्ती आपल्याला मूर्तीचं दर्शन घेता येतं. तर त्याचं व्रत कोणतं आहे, ते कोणतं व्रत करावं आपण, तर श्रावणामध्ये सप्तशृंगीचं देवीचं शुक्रवारी हे व्रत करायचं असते. तर आम्ही प्रत्येक वेळेस सांगितल्याप्रमाणे की आपण आधी आपण संकल्प करायचा की मला एक करायचं आहे, मला 4 शुक्रवार करायचे आहेत, असा आपण संकल्प करून हे व्रत सुरू करायचं आहे. संकल्पाशिवाय व्रत करता येत नाही, तर आपण आधी संकल्प करावा लागतो. तर संकल्प करायचं की मला एक व्रत करायचं आहे किंवा 2, तुम्ही संकल्पाने किती म्हणू शकता, तुमच्या मन म्हणजे वैयक्तिक प्रश्न आहे तुमचा, ऑप्शनल म्हणजे तुमच्या मनाने तुम्ही म्हणू शकतात. तर हे आणि ह्या देवीला लाल वस्त्र म्हणजे लाल कलर खूप आवडतो. तर हे आपण दरवेळेस जसं आपण म्हणतो, मी प्रत्येक वेळेस म्हणते की आपण दिनचर्या म्हणजे काय, आपण सकाळी लवकर उठायचं, प्रत्येक आपल्याला पूजा व्रत करायच्या त्या दिवशी सडा रांगोळी आधी प्रथम करायची आहे, स्नान करायचं आणि आपण धूत वस्त्र नेसायचं आहे. त्याच्यामध्ये लाल कलर आपण वापरायचा आहे. देवीला जो कलर आवडतो तोच आपण वापरला तर योग्य वाटतो मला तरी. आपण चौरंग वगैरे सगळं मांडायचं, जसं मी प्रथामध्ये सांगतच असते. तर तुम्ही चौरंग किंवा तुम्हाला चौरंगाला काय थोडंफार म्हणजे तुम्हाला जे डेकोरेशन करता आलं तुमच्या मनाने कल्पना करून तुम्ही करू शकतात. तर कलश स्थापना करायची प्रत्येक वेळेस मी सांगत असते, एखाद्या वेळेस माझ्याकडून नाही सांगता आली तर कलश स्थापना अवश्य करायची. कलश स्थापना, दीप प्रज्वलन म्हणजे समई लावायची, धूप दीप नैवेद्य आरती आणि देवीला शृंगाराचं 16 शृंगार आपल्या ह्याच्यामध्ये सौभाग्याचे सांगितले आहेत, ते सगळे शृंगार आपण तिथं ठेवायचे. कारण आता एक एक जर मी सांगत बसलं तर माझा व्हिडिओ पण खूप मोठा होईल आणि अपुरा पडेल. त्याच्यासाठी आता शृंगाराचे कोणी दुकानात गेल्यानंतर साहित्य द्या म्हटलं तर कोणी पण देतं. तर शृंगाराचे 16 साहित्य आपण घ्यायचं आणि ब्लाऊज पीस, साडी, बांगड्या हे आपण तिथं ठेवून, नारळ ह्याची आपण ओटी भरायची देवीची. आणि सप्तशृंगी देवीचा फोटो तर ठेवायचाच आहे. सप्तशृंगी देवीचा फोटो कुठेही उपलब्ध होतो, मिळतो पण त्या देवीचा फोटो ठेवायचा आहे. आणि ज्यांच्याकडे हे कुलधर्म म्हणजे कुलदेवता सप्तशृंगी आहे त्यांनी तर हे व्रत आवर्जून करावं असं मला तरी वाटतं. कारण मी प्रत्येक वेळेस सांगते की आधी आपण कुलदेवतेला करायचं आणि मग दुसऱ्या देवतेला करायचं. कारण कुलधर्म म्हणजे कुलदेवी असते, ती आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते. आपल्यावर संकट आलं तर ती ओढून स्वतः संकट निवारण करून ती आपलं रक्षण करत असते. म्हणून आपल्याला कुलधर्म, कुलाचार, कुलदेवी किंवा कुलदैवत जे आहे त्याचं आपण आधी करायचं असतं. तर आपण त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आणि नैवेद्य दाखवायचा. खीर, पुरणपोळी नाही जमली तर आपण खीर करायची. सगळे फळासाठी फळं म्हटलं तर केळं ठेवायची, सफरचंद ठेवायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं देवीला अजून एक आवडतं इथं सप्तशृंगी देवीला, तर तांदळाच्या पीठ असते ना त्याचा लाडू किंवा मोदक बनवायचा.
आणि आपण जे नैवेद्य दाखवतो ते घरी बनवलेलं असावं, कारण बाहेरून आणलेलं आणि मी सुद्धा कधी बाहेरचा कधी नैवेद्य आणून दाखवत नाही, मी स्वतःच घरी बनवते. म्हणूनच मी सांगते की घरचा नैवेद्य दाखवायचा, आपण साधा जरी असला तरी चालतो, पण घरचा नैवेद्य दाखवायचा. तर या व्रतानं आपल्याला काय बेनिफिट मिळतं, तर रोगमुक्ती होती, मनशांती होती आणि घरातली नकारात्मकता जाती, सकारात्मक आपलं घर होतं. आणि आता एखाद्या मुलाची परीक्षा आहे, ते त्याला म्हणजे भीती वाटत असेल तर त्याच्यामध्ये त्यांना सक्सेस मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट मला अजून सांगावीशी वाटते की हे सप्तशृंगी देवी संतान प्राप्तीसाठी खूप महत्त्व, अनन्यसाधारण महत्त्व आहे. संतान प्राप्तीसाठी खूप लोकं तिथे येतात दर्शनासाठी आणि नवससुद्धा करतात आणि त्यांचे नवस बहुतांशी सक्सेस पण होतात. आणि दुसरं म्हणजे काय, सप्तशृंगीचं मला अजून एक सांगावेचं वाटतं की ही देवी जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे. आता स्वयंभू म्हणजे काय, तर स्वयंभू म्हणजे मानवनिर्मित नसलेली, स्वतः प्रकट झालेली. आणि सप्तशृंगीचं कसं, ही देवी एका शिळेवर उगम पावलेली आहे, ती कोणत्या शिल्पकाराने सुद्धा बनवली नाही, ती स्वयंभू आहे असं आपलं अध्यात्म आपल्याला सांगतं. तर आणि ह्या अशा मूर्तीमध्ये दैवी शक्ती जास्त प्रमाणात असते आणि त्याच्यामुळं आपण सप्तशृंगी गडावर जर दर्शन घेतले तर त्याचं बेनिफिट तर अजून जास्त असतं. आणि एकदा वर्षातून किंवा कधी कधी आपण सप्तशृंगी देवीचं दर्शन अवश्य करावं असं मला तर वाटतं. कारण आणि ते कसं दर्शन ही स्वयंभू मूर्ती आहे ना, तर आपला जीवनामध्ये सकारात्मक परिणाम घडतोच आपल्याला तिथं दर्शन घेतल्यानंतर. आणि ह्याचा अजून एक अध्यात्म आपल्याला सांगतं की ह्या देवीमध्ये नख आणि केस नैसर्गिकपणे वाढतात असं अध्यात्म आपल्याला सांगते ह्या मूर्तीमध्ये. म्हणून ह्या देवीचं देवी तत्व आपल्याला जास्त दिसतं ह्याच्यामध्ये आणि दैवी शक्तीसुद्धा ह्या मूर्तीमध्ये आपल्याला दिसते. कारण जर केस आणि नख कसे वाढत असतील तर ह्याच्यावरूनच आपल्याला कळतं की ह्या मूर्तीमध्ये एक दैवी शक्ती आहे, जी आनंद जे भक्त मनापासून किंवा मनातून किंवा त्यांच्या विश्वासाने जर तिथं दर्शन घेतलं, विश्वासाने हे व्रत केलं तर त्यांना ती पावणारच असं मला तर वाटते. तर देवीलासुद्धा आपण लाल साडी, खणं, नारळ असं ओटी ठेवायचं तिथं. आणि आता आपण व्रताच्या तिकडं वळूयात. तर आपण देवीसमोर असं सगळं पूर्ण मांडायचं छानपैकी. आणि मी प्रत्येक वेळेस सांगते की पूजा अशी करायची की तेव्हा आपलं मन प्रसन्न व्हायला पाहिजे. आपलं मन प्रसन्न झालं की आपल्याला सकारात्मकता येतीच आहे. तर आणि ते आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये त्याचा फायदा होतोच आहे. तर ही देवी कुमारिका, आणि मी प्रत्येक ह्याच्यामध्ये सांगते की देवीच्या प्रत्येक उद्यापनामध्ये आपण सवाष्ण, ब्राह्मण आणि कुमारिका अवश्य सांगायचं आणि आपण त्याची पूजा वगैरे सुद्धा करायची. म्हणजे आपण जसं देवीची पूजा अर्चना करतो तसंच देवीचा मानपान करायचा, देवीला देवी स्वरूप म्हणून तिची मानपान करायचा, सवाष्णीचा, कुमारिकेचा, पाय धुणं, त्यांचं मळवट भरायचं. मग देवीला मळवट आवडत असतं तर मळवट ती म्हणजे सवाष्णीला आपण विचारायचं आवडतं का तुम्हाला, तर कुमारिकेचा सुद्धा भरायचा आणि सवाष्णीचा सुद्धा मळवट भरायचा आणि त्यांची षोडोपचारी पूजा सगळी म्हणजे व्यवस्थितपणे त्यांचा मानपान करायचा, त्यांना जेवण जीव व्यवस्थित घालायचं, पाट रांगोळी आणि सगळं हे सौभाग्याचं द्यायचं, यथाशक्तीप्रमाणे आपल्या परिस्थितीप्रमाणे सगळ्या गोष्टी द्यायच्या. असं नाही की बाबा आपली परिस्थिती पाहून द्यायचं. आणि देवीलासुद्धा कळत असते की आपली परिस्थिती तिला माहीतच असते की तिला ती पाहतच असते, तर आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण द्यायचं. आणि दरवेळेसप्रमाणे अजून एक मला सांगायचं, हे तर तुम्ही करा आणि अन्नदान तर अवश्य करा, जे गरजू आहेत त्यांना अन्नदान तुम्ही त्या दिवशी अवश्य करा. तर आता आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे तरी मी इथं थोडक्यात असं सांगते की हे देवी केवळ देवी नाही आहे तर आपल्या त्या संकटात रक्षण करणारी आहे, आपली नवस बोलला तर नवस फेडणारी आहे आणि भक्तांना आधार देऊन ती पाठीमागे उभे राहणारी आहे. तर 18 हातातून 18 आशीर्वाद मिळणाऱ्या अशा देवीला कोटी कोटी नमन. माझा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.